काही दिवसांपूर्वी मी सुहास शिरवळकरांची जाई कादंबरी वाचली. लायब्ररीमध्ये पुस्तक शोधताना ती मला योगायोगाने सापडली. त्यावर शिरवळकरांचं नाव बघलं आणि लगेच मी ती वाचायला काढली. सहसा शिरवळकर क्राईम, थ्रिलर असंच जास्त लिहितात आणि आपण पण त्यांना त्या पुस्तकासाठीच जास्त ओळखतो. पण त्यांची या प्रकारातली एका शोकात्मक कथानक असलेली कादंबरी मात्र कमी असतील. इवन तुम्हाला या कादंबरीचा उल्लेखही जास्त कुठं दिसणार नाही. यूट्यूब, इंटरनेट यावर सुद्धा या पुस्तकाचा रिव्ह्यू नाही आणि हे पुस्तक पण सध्या आउट ऑफ स्टॉक आहे. त्यामुळे अशा दुर्मिळ पुस्तकाचा रिव्ह्यू करायचाच असं मी ठरवलं. शेखर अग्निहोत्री या कादंबरीचं मुख्य पात्र. शेखर एक प्रसिद्ध वकील आणि लेखक आहे. शाळेत असताना शेखरच्या आयुष्यात कधीच कोणती मैत्रीण आली नाही. त्याची पहिली मैत्रीण म्हणजे जाईवहिनी. वयाने त्याच्यापेक्षा 2-3 वर्षांनी मोठी. मैत्री आणि आकर्षणामुळे शेखर जाईवहिनीच्या प्रेमात पडतो. जाईचा नवरा जाईसोबत कधीही चांगलं वागत नाही. तिला समजून घेणारं, ऐकून घेणारं कोणी नसतं. त्यामुळे तिची पण शेखरसोबत चांगली मैत्री होते. जाई कमी शिकलेली पण खूप हुशार आणि समजूतदार. ती कधीच आपल्या मर्यादा विसरत नाही. खूप सारी आपुलकी, ओढ, ज्यात वासनेचा जराही लवलेश नाही अशी आगळी वेगळी प्रेमकथा. झुरत राहणारा शेखर आणि स्वतःला सावरत त्यात अडकून न देणारे जाई यांची ही कथा. कॉलेजला गेल्यावर शेखरच्या आयुष्यात नवीन घटना घडतात, पण तो जाईची जागा कोणालाही देऊ शकत नाही. इकडे जाई मात्र नवऱ्याच्या जाचाने खंगत जाते. थोडंसं अनैतिक वाटणारं कथानक असलं तरी ही कथा कुठेही आपल्याला अनकम्फर्टेबल करत नाही. स्पर्श, भेटीगाठी न करता एक अलौकिक पातळीवरचं प्रेम माणसाला कसं बांधून ठेवतं हे या कादंबरीत दिसून येतं. पर्सनली मला ही कादंबरी खूप आवडली. शिरवळकरांचं लिखाण उत्कृष्ट असतंच. एकदा वाचायला घेतल्यावर तुम्ही पुस्तक संपवताच. हे पुस्तक मिळालं तर तुम्ही नक्की वाचा. सध्या तरी आउट ऑफ स्टॉकच आहे. तरी पुस्तकाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही जर हे पुस्तक ऑलरेडी वाचलं असेल तर तुमचा अभिप्राय मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि रिव्ह्यूसाठी पुस्तकं पण सजेस्ट करा. भेटूया एका नव्या पुस्तकासोबत. Thank you.